नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे देवीचे एक भजन. अंबारुसली मणी हसली, अंबारुसली मणी हसली, तिची नजर भक्तावर, तिची नजर भक्तावर. अंबे जरा जपून त्रिशूळ धर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर. महिषासुराचा वध करिता क्रोधित माता त्रिशूळ फेकिता, महिषासुराचा वध करिता क्रोधित माता त्रिशूळ फेकिता, तिची नजर राक्षसावर, तिची नजर राक्षसावर. अंबे जरा जपून त्रिशूळ धर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर. अंबारुसली मणी हसली, तिची नजर भक्तावर, तिची नजर भक्तावर. अंबे जरा जपून त्रिशूळ धर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर. न्यायाच्या लढाई करिता अंबा माझी समोर येता, न्यायाच्या लढाई करिता अंबा माझी समोर येता, तिची नजर दृष्टांवर, तिची नजर दृष्टांवर. अंबे जरा जपून त्रिशूळ धर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर. अंबारुसली मणी हसली, तिची नजर भक्तांवर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर. नवदिनी युद्ध करिता, नवदिन युद्ध करिता, घटावर बसली अंबा माता, घटावर बसली अंबा माता, तिची नजर भक्तांवर, तिची नजर भक्तांवर. अंबे जरा जपून त्रिशूळ धर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर. अंबारुसली मणी हसली, तिची नजर भक्तांवर, तिची नजर भक्तांवर. अंबे जरा जपून त्रिशूळ धर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर, अंबे जरा जपून त्रिशूळ धर.